नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, रोजच्यासारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, बऱ्याच जणांचे हे प्रश्न आहेत की ताई क्रिस्टल तर आम्हाला घ्यायचे आहेत, पण दुसऱ्याची नजर लागत आहे, ठेवू कुठं क्रिस्टल, काय करायचं नेमके क्रिस्टलला, किंवा अनेक जणांना क्रिस्टल कसा वापरायचा हेच कळत नाहीये. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की मला पैसा कमवणं हे माझं उद्दिष्ट नाही आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला हे सांगते की तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ बघा. माझा व्हिडिओ हा पूर्णपणे माहितीपूर्ण असतो. त्यामध्ये मी प्रत्येक वाक्य इतक्या ह्यानं बोलत असते की तुम्हाला ते कळलंच पाहिजे. त्यामुळे तुम्ही कोणती पण वस्तू जेव्हा घेत आहात त्यावेळी ती कशी वापरायची याचे स्टेटस तरी टाकलेले असतात किंवा इथं तरी व्हिडिओ असतो. इथं व्हिडिओ जास्त तुम्हाला दिसत का नाही, तर तुम्हाला माहिती आहे की जर समजा मी आज ह्याचं तुम्हाला संपूर्ण माहिती दिली की 808 म्हणजे काय, हे म्हणजे काय, ते म्हणजे काय, तर त्याचेच व्हिडिओ सगळीकडे लगेच यायला सुरुवात होती. मग मी माझ्या शिक्षणाला लाखो रुपये घालवले, त्याचा उपयोग काय? म्हणून मी तुम्हाला स्टेटसवर व्हिडिओ टाकते. स्टेटससुद्धा मी अशा व्यक्तींना बघायला देते की ज्यांची आधार ओळख माझ्याकडं आहे. कारण माझं काम जर मी स्वतः तयार करते तर मला अधिकार आहे की ते कुणी चोरी नाही केलं पाहिजे किंवा त्याची कॉपी नाही झाली पाहिजे, म्हणून मी करत असते. त्यामुळे खरेदी करताना व्यवस्थित व्हिडिओ बघा. अजूनही ज्यांना स्टेटस दिसत नसतील त्यांनी मला सांगा, मी तुम्हाला सांगते तिथल्या सूचना, तुम्हाला स्टेटस दिसायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट की आपला जो बिझनेस आहे त्याच्यावर, म्हणजे छोटीशी आशाच्या वरती हा जो नंबर आहे याच्यावर हात जोडून विनंती आहे, गुड मॉर्निंग, गुड नाईट, परत काय तुमच्या कालाष्टमी काही आपल्या जर असेल तर नाही, फक्त बिझनेस पुरतंच तिथं बोलायचं आहे. तुमची दुःख मला सांगायचे, त्याचे उपाय मी तुम्हाला, उपाय नाही सांगत मी तिथं, त्याच्यावर तुम्हाला काय घ्यावं लागेल काय नाही ते सांगते. दुसरी गोष्ट आली ऑफरची, तर ऑफर या पूर्णपणे माझ्यावर अवलंबून आहेत. म्हणजे काल एक आत्ता एक कमेंट होती बघा की कायम राहत नाही शब्दावर, तर सगळ्यांनी त्यांना छान उत्तरं दिली. कायम शब्दावर जर मी राहिलं तर माझा जो गोरगरीब परिवार आहे किंवा मिडल क्लास परिवार आहे यांना काहीच मिळणार नाही. त्यामुळं मी ज्यावेळी माझा तोटा, आज मी एवढा मोठा लक्ष्मी बॉक्स तयार केलेला आहे, तुम्ही ज्यावेळी तो लक्ष्मी बॉक्स घ्याल त्याच वेळी तुम्हाला कळेल की बाबा ताईनं आपल्याला काय दिलं. तर एवढ्या मोठ्या लक्ष्मी बॉक्समध्ये ताईनं आपल्याला काय दिलं आणि का किंमत घेतली हे सगळं तुम्हाला ना ग्रुपमध्ये कळेल, की ज्यावेळी मी तुम्हाला ग्रुपमध्ये घेईल त्यावेळी तुम्हाला हे सगळं कळेल की बाबा काय आहे यामध्ये. तर जर एवढा मोठा बॉक्स मागच्या वर्षी पण पोटली घ्यायला जमली नाही आणि यावर्षी बॉक्स घ्यायचा आहे, तर अशांसाठी मी एक रुपयाही न कमवता मी तुम्हाला जर 400-500 रुपये कमी करत असेल तर त्याला तुम्ही एका शब्दावर कायम राहत नाही असं म्हणू शकत नाही. आणि अशीच जर सगळ्यांची इच्छा असेल की मी ऑफरच ठेवू नाही, एकच किंमत कायमस्वरूपी ठेवावी, तर तुम्ही आज मला मेसेज करत असे की ताई तू ऑफर देतेस हे चुकीचं आहे आणि तू स्वतःच्या शब्दावर कायम राहत नाहीस, त्यामुळे तू ऑफर देऊ नको, जी काही पहिली किंमत सांगशील ती शेवटपर्यंत ठेवत जा, असं तुम्ही मला आज कमेंट करा, तर मग मी यापुढं कुठल्याही प्रकारची ऑफर देणार नाही. पण ह्याच्यामुळं माझ्या गरीब परिवाराचा किंवा मध्यमवर्गीय जो परिवार आहे त्यांचा तोटा होतो, म्हणून मी हे गोष्ट करत नाही. पण जर तुम्हाला तसंच वाटत असेल तर मला जास्तीत जास्त कमेंट करा की मी काय करू ते, तर तुम्हाला कळेल. तर आता प्रश्न राहिलाय तुमचा की क्रिस्टल तुमच्याकडे आहेत पण काही क्रिस्टल वापरायचे कसे हे माहीत नाही आहेत, काही क्रिस्टल ठेवायचे कसे हे माहीत नाही आहेत, कोणत्या क्रिस्टलला कुणीही बघितलं तर चालतं, कुणी हात लावला तर चालतं हे माहीत नाही आहे, क्रिस्टल कसे वापरायचे हे माहीत नाही आहे, क्लीन कसे करायचे हे माहीत नाही आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि परत परत तेच प्रश्न विचारू नका. मी ह्याला छानपैकी थंबनेल टाकते, सगळं टाकते की तुम्हाला तो लगेच सापडेल दरवेळी व्हिडिओ असा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की क्रिस्टल मी तुम्हाला रेकी करून देत असते. माझी रेकी पॉवरफुल आहे की मला स्वतःने माझ्या गुरूंवर मला विश्वास एवढा आहे की त्यांनी जे मला दिलंय ना ते खूप पवित्र आणि खूप चांगलं आहे. आणि आजपर्यंत त्या रेकीचे अनुभव खूप जणांना आलेले आहेत. तर हा अनुभवासाठी सुद्धा व्हॉट्सअपला नाही तर यूट्यूबमध्ये कमेंट करा की तुम्हाला काय काय अनुभव आले ते. आता आपण घेऊया की ज्यावेळी एखादं प्रोडक्ट्स आपला, हा खूप सॉरी मला <laughs> उठावं लागते, तर हा आपला फिरोजाचा टॉवर कुठंही मिळणार नाहीये तुम्हाला, पिरॅमिड आहे हे, कुठंही मिळणार नाहीये तुम्हाला, ते माझ्याकडेच मिळणार आहे. कमी किमतीमध्ये मी तुम्हाला दिलं, ज्या किमतीत मला बसलं त्या किमतीत तुम्हाला मी दिलं. मला काही कुठली पोरबाळं सांभाळायची नाहीयेत, माझं पोरगं सगळं करतंय, नवरा करतोय, सगळं करतोय, मला फक्त जनसेवा करायची असते. त्याच्यामुळं जिथं मला जेवढं पडलं पाहिजे ते सुटलं माझं की मी लगेच तुम्हाला आलेल्या किमतीत होलसेल भावामध्ये देत असते हे. तर त्यावेळी टेटस पण असतो, हे वापरायचं कसं याचे टेटस असतात माझे, तर ते बघत जा आणि लिहून ठेवत जा. नाही तर तुम्ही म्हणता त्या दिवशी टेटस बघितला पण ताई आज आठवत नाहीये. काहीतरी कष्ट काहीतरी हे तुमचं पण पाहिजे ना, तुम्हाला पण थोडंसं हे पाहिजे की हा चला आज ही ऑफर आहे, आपण हे घेतलंय, मग ताईनं ते कसं वापरायचं हे पण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, तर ते बघत जा. मी पूर्ण व्हिडिओ टेटसमध्ये टाकत असते की हे कसं वापरायचं आहे. तर एक गोष्ट कशी वापरायची हे नाही मी तुम्हाला आता सांगणार आहे, तर फक्त क्रिस्टल कसे वापरायचे हे तुम्हाला सांगते. कोणताही क्रिस्टल असो, तो तुम्ही जे नाव दिलं आहे, जर त्याला कुणी हात नाही लावायचा असे जे क्रिस्टल सगळे आहेत त्याची त्याच्या नावावर रेकी करून दिली जाते. आता तुम्ही म्हणता मिस्टरांच्या नावावर पाहिजे पण मी अफर्मेशन देऊ का? नाही चालत, कारण त्याचा आता तुम्हाला जर एखादं हे भाड्याचं घर आहे आणि तुम्ही त्यांना म्हणाल आजपासनं तुम्ही इथं नाही राहायचं, तुम्ही ह्याचे मालक नाही, मी राहणार, तर तिथं सुद्धा काय असतं, ते घर त्यांच्या नावावर असतं. तसाच क्रिस्टल आहे की तो तुमच्या नावावर असतो, पतीच्या नावावर असतो, तर पतीनंच अफर्मेशन दिल्या पाहिजे. म्हणून मी सांगत असते की पुरुष लोक अफर्मेशन आहेत, आपल्याकडं 35% दादादाजी लोक आहेत की ते अफर्मेशन देतात, पण त्यापेक्षा सुद्धा जी लोक ऐकत नाहीत त्यांना स्वतः अफर्मेशन देत जा. स्वतः affirmation, crystal affirmation, crystal affirmation डोक्यातच ठेवा तुम्ही, तरच क्रिस्टल काम करतो. दुसरी गोष्ट, तुम्ही स्वतःच्या नावावर घ्या आणि पतीच्या बिझनेससाठी, धंद्यासाठी, व्यापारासाठी अफर्मेशन द्या, कोणताही क्रिस्टल असो. आता नितिका क्रिस्टल, नितिका क्रिस्टल तुम्हाला जगात कुठं मिळणार नाहीये, का तर सगळ्यात मोठी पैसा देणारी एंजल कोण आहे तर नितिका आहे. सगळ्यात तिच्या आवडीचं सेजल काय आहे तर हे आहे. सगळ्यात आवडीचा तिचं क्रिस्टल काय आहे तर तो आहे, आणि हा माझ्याकडंच तुम्हाला मिळणार. तर त्यावेळी तो कसा वापरायचा त्याचा स्टेटस टाकला जातो. वेळोवेळी मी या गोष्टींचे स्टेटस करत असते आणि टाकत असते, ते बघत जा. आता दुसरी गोष्ट, तुम्हाला क्रिस्टल तुमच्याकडे आहेत पण तुम्हाला अफर्मेशन द्यायला किंवा बाहेर दाखवायचे नाही आहेत कुणाला, मलाही दाखवायचे नसतात. हातात ब्रेसलेट आहेत तेवढी ठीक आहे. आता हातातल्या ब्रेसलेटला दुसऱ्यांनी हात लावला तर काय करायचं? सगळ्यात मोठा प्रश्न, हातात कोणत्या घालायचं? कायमस्वरूपी तुम्ही तेवढ्यासाठी 100 व्हिडिओ बघत जाऊ नका. तुम्हाला व्यवस्थित माहिती, अभ्यासू माहिती जिथं मिळत असेल तेवढेच व्हिडिओ बघत जा. शिव आणि शक्ती या दोन आपल्या नाड्या किंवा दोन आपल्यामध्ये सामावलेलं आहे, म्हणून स्त्रियांनी हे डाव्या हातातच घालायचे, कारण स्त्रीरूप महादेवाचं डाव्या बाजूला आहे, म्हणून स्त्रियांनी डाव्या हातात ब्रेसलेट घालायचं आणि पुरुषांनी उजव्या हातात ब्रेसलेट घालायचं. ब्रेसलेट रात्री झोपताना काढायचं का? तर हो काढायचं आणि उशाखाली किंवा सेलेनाइट प्लेटवर ठेवून द्यायचं, म्हणजे ते चार्ज होतं. त्यांना जर मैत्रिणींना असा हात लावला आणि बघितलं हे काय आहे तर काय करायचं? रेकी जाते का? रेकी जात नाही. जी तारीख माझी असती तोवर त्या क्रिस्टलला रेकी असती. 1 वर्षाची जवळजवळ रेकी मी सगळ्यांना फ्रीमध्ये देत असते, तोवर त्याची रेकी जात नाही. मग अशा वेळी काय करायचं, आपल्या घरी जायचं, स्वच्छ गंगाजल किंवा स्वच्छ पाण्यानं त्याला धुवायचं आणि त्याला स्मजिंग करायचं, सेलेनाइट ट्रेवर ठेवू, सेलेनाइट प्लेटवर ठेवून टाकायचं, काही होत नाही. रेकी तुटते कुठं तुमची? तर रेकी या ठिकाणी तुटते तुमची की ज्या ठिकाणी डिलेवरी असते, म्हणजे 41 दिवस जे देवानं आपल्याला दिलेले आहेत की ते विटाळाचे दिवस असतात. त्या 41 दिवसामध्ये हातामध्ये अंगठ्या, जवळ क्रिस्टल असं घेऊन जर तुम्ही तिथं गेलात तर फक्त मग त्यावेळी रेकी तुटते, नाहीतर स्मशानभूमीमध्ये माझी रेकी तुटते. तोपर्यंत 1 वर्ष तुम्हाला रेकी दिलेली असते. आता ब्रेसलेट किती वर्ष वापरावीत? आता साडेसातीचं ब्रेसलेट तुम्हाला टिकलं तर तुम्ही 7.5 वर्ष वापरा. पण ब्रेसलेट जर तुम्हाला, ब्रेसलेटचं काम काय हो? ब्रेसलेटचं काम हे आहे की निगेटिव्ह ऊर्जा ज्या काही तुम्हाला लागणार आहेत ते ब्रेसलेट खेचून घेतं. प्रत्येक क्रिस्टलचं काम असतं निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेणं आणि पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला देणं किंवा तुमचं चांगलं करणं. मग जर एखादी निगेटिव्ह ऊर्जा ह्याला लागली तर हे खाडदिशी तुटून तरी जातं, फुटून जातं, काही होतं. मग त्यावेळी ते ब्रेसलेट परत वापरायचं का? आता हे पूर्णपणे तुमच्या श्रद्धेवर आणि तुमच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. रेकीशास्त्र सांगतं किंवा क्रिस्टल सांगतं की ते तुम्ही कधीच वापरू नका. एकदा तुटलेलं, एकदा फुटलेलं परत ओवून वापरू नका. ते पूर्णपणे युनिव्हर्सला देऊन टाका, मातीमध्ये पुरून टाका आणि नवीन ब्रेसलेट वापरा. कारण त्यानं एवढी मोठी निगेटिव्ह एनर्जी तुमची घेतलेली असते की ते फुटतं, ते तुटतं आणि मग त्यानंतर त्याचा फायदाच राहत नाही काही. जेव्हा निगेटिव्ह एनर्जी, त्याचं काम त्यानं केलं, काम तिथंच संपलं. त्या ब्रेसलेटचं काम भले तुम्ही 3 दिवस घेऊन झाले असतील आणि ते ब्रेसलेट फुटलं तर तिथंच काम संपलं त्याचं. त्यामुळे तेच परत तुम्ही वापरण्यात काही अर्थ नसतो. पण तरी पण आपली परिस्थिती, आपलं म्हणणं आणि आपलं आपण ठरवू शकतो ते. तर 1 वर्षाच्या रेकीच्या नंतर प्रत्येक ब्रेसलेट बदलावं हे शास्त्र आहे. बाकी तुमचं तुम्ही ठरवू शकता. तुम्ही माझ्याकडनं रिचार्ज रेकी ब्रेसलेटचं बोलतीये मी, घेऊ शकता. आता बाकीचे क्रिस्टल कसे आहेत तर बाकीचे क्रिस्टलला 1 वर्षाची रेकी दिलेली असते, ते पण तुमच्या ऐपतीवर आहे. तुम्ही तेव्हा तो क्रिस्टल दुसरा घेऊ शकता, तो युनिव्हर्सला देऊन टाकू शकता किंवा माझ्याकडनं 1 वर्षाची रेकी त्याला परत घेऊ शकता. त्यामुळं बाकी ट्री असतील, क्रिस्टल असतील, टॉवर असतील, हे बाकी काहीही टाकून द्यायची गरज नाही आहे. तर ह्याला फुटेपर्यंत तुम्ही 3 वर्ष, या सगळ्याचा कालावधी असतो, 3 वर्षापर्यंत तुम्ही कोणताही क्रिस्टल वापरू शकता. 3 वर्षाच्या नंतर त्याची एनर्जी कमीच होते, म्हणजे रेकीला सुद्धा तो कमी पडतो, इतका त्याच्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जा आलेली असतात. तर 3 वर्षांना मात्र त्या वस्तू बदलून टाकाव्यात. बदलाव्यात म्हणजे कितीही ती चांगली असेल तरी सुद्धा युनिव्हर्सला देऊन टाकाव्यात, मातीमध्ये पुरून टाकाव्यात, पाण्यामध्ये सोडून टाकाव्यात. क्रिस्टल असे असतील तर माशांना वगैरे त्रास होईल असे काही कुठलेही काचेच्या वस्तू ज्या येतात त्या सोडायच्या नाहीत. आता हे कळलं असेल.
क्रिस्टलला दर पौर्णिमेला आणि दर अमावस्येला रोजच्या रोज सेलेनाईट प्लेटवर ठेवा. क्रिस्टल घरात आहेत आणि सेलेनाईट प्लेट नाही असं अजिबात नाही झालं पाहिजे. प्रत्येकाचे दिवसाचा, आज तुमचे ठेवले, उद्या मिस्टरांचे ठेवा, परवा मुलांचे ठेवा. क्रिस्टल चार्जिंग, जसा मोबाईलचा चार्जर तसा चार्जर आहे. सेलेनाईट प्लेटमध्ये विविध प्रकार आहेत आपल्याकडे. स्वामींची प्लेट आहे, परत पावलांची प्लेट आहे, दाखवत असते तुम्हाला मी वेळोवेळी, भरपूर आपल्याकडे आहे. कोणता ना कोणता तरी प्लेट आपल्या घरामध्ये पाहिजे, म्हणजे त्यावेळी त्याच्यावर आपण आपले क्रिस्टल चार्ज करू शकतो. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही चार्ज करता त्याच्यानंतर सकाळी उठल्यावर त्याला धूपबत्ती दाखवत जा. क्लिन्झिंग या प्रकारे करत जा त्याचं. एकतर गंगाजलानं धुत जा, पुसत जा, सेलेनाईट प्लेटवर ठेवत जा आणि उदबत्तीचं स्मजिंग त्याच्यावर करत जा. रेकी तुम्ही करू शकत नाही कोणत्याही प्रकारे, नुसतं स्मजिंग करून कोणताही क्रिस्टल काम करत नाही. त्याचप्रमाणे कोणताही क्रिस्टल नुसता सेलेनाईट प्लेटवरहून ठेवून सुद्धा त्याचा काही फायदा नसतो. जोपर्यंत त्याला रेकी होत नाही तोपर्यंत तो क्रिस्टल हा क्रिस्टलच असतो किंवा दगडच असतो. म्हणून रेकी ग्रँडमास्टरकडनंच क्रिस्टल घेत जा, त्यावेळी तुम्हाला त्याची माहिती व्यवस्थित मिळते किंवा तो वापरायचा कसा किंवा रेकी तुम्हाला व्यवस्थित मिळते. अफर्मेशन देताना प्रत्येक गोष्ट, मग तो तुमचा टॉवर असो, तुमचं काही असो, पाण्याची बॉटल असो, अफर्मेशन देताना या पॉझिटिव्हमध्येच अफर्मेशन द्यायचे आहेत की मला जॉब मिळाला आहे, thank you universe. त्याच्यावर जे नंबर दिलेले असतात ते नंबर 41 वेळा बोलत जा किंवा लिहित जा, जसं तुम्हाला वेळ असेल तसं करत जा. या प्रकारे क्रिस्टल वापरायचे असतात. घरामध्ये जर सुतक आलं तर काय करायचं? आता जोवर सुतक बॉडी घरामध्ये आहे, सॉरी, पण बॉडी घरामध्ये आहे तोवर आपल्याला सुतक लागू होत नाही. ज्यावेळी त्याचं दहन किंवा दफन होतं त्यावेळी आपल्याला सुतक लागू होतं. म्हणून घरातल्या कुठल्याही महिलेनं, पुरुषांनी जे काही तुमच्याकडं आहे, मला माहीत आहे की घरातल्यांचाच मृत्यू झालाय तर हे आपल्याला काही सुचणार नाही, पण तरीसुद्धा जर काही तुम्हाला सुचलं असं, कारण तुम्ही ह्याला खूप पैसे घालवलेले असतात, त्यामुळे आपल्या अंगठ्या, आपलं ब्रेसलेट, आपली बॉटल, आपल्या सगळ्या वस्तू कुठंतरी व्यवस्थित बॉक्समध्ये की तुमचा त्याला 14 दिवस हात लागणार नाही अशा ठिकाणी झटाझट ठेवून टाकायच्या. तर तुम्हाला त्याला काही नाही, तुम्ही परत 14 दिवसाने एकदा स्मजिंग करा त्याचा आणि वापरायला सुरुवात करू शकता. त्याला परत रेकी घ्यायची गरज नाही. पण तुमचं सगळंच वर आहे आणि सुतक आलं तुम्हाला, आता सुतक आलं तुम्ही तसंच घेऊन स्मशानभूमीमध्ये गेला, हातात ब्रेसलेट टाकून द्या, त्याचा काही एक फायदा नाही. तिथनं आलात आणि बॉटलला शिवलात त्या 14 दिवसात काही फायदा नाही, रेकी संपली तिथं. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा.
पौर्णिमेच्या दिवशी सारे क्रिस्टल पौर्णिमेच्या प्रकाशात ठेवत जा, युनिव्हर्सकडनं ते चार्ज होत असतात, त्यामुळे जरूर ठेवत जा. तर आता या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या की जो कुठला मी नवीन क्रिस्टल दाखवेल त्याचा स्टेटसमध्ये व्हिडिओ असतो, तर तो व्हिडिओ पूर्ण लिहून ठेवत जा, कारण तेच तेच स्टेटस कधी कधी परत टाकते मी, नाही टाकते मी, तर ते बघत जा, तिथं बघत जा. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये नाही सापडलं तर स्टेटस बघत जा आणि व्हिडिओ बघत जा, त्याशिवाय तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार नाही. उगाचच घ्यायचं आणि घरात ठेवायचं ह्याला अर्थ नाही. आता बऱ्याच जणींचा हा प्रश्न आहे की ताई क्रिस्टल आम्हाला खूप छान काम करतो आहे, पण सारखं लोक विचारतात की हे काय आहे, ते काय आहे, ते काय आहे, मग आम्ही ठेवू कुठं? तर त्यासाठी तुम्हाला सांगते मी की आपला मेकअप बॉक्स असतो, असा बॉक्स असतो, छोटीशी स्टीलची पेटी मिळती, लाकडी पेटी मिळती, त्यामध्ये ओळीनं आपले क्रिस्टल मांडून ठेवा. टॉवर बसेल, मापातच घ्या की त्याच्यात आपला टॉवर बसेल, त्यात आपला ट्री बसेल, छोटे छोटे ट्री आहेत ते बसतील, सगळे क्रिस्टल बसतील, अशीच पेटी घ्या आणि त्यात ठेवा. पेटी व्यवस्थित कपाटात ठेवा. तुम्हाला ज्यावेळी सकाळ आणि रात्री त्याला अफर्मेशन द्यायच्यात तेवढ्या वेळ काढा, शांततेच्या वेळी तिथंच अख्ख्या बॉक्सला बॉक्स उघडा, त्याच्यावर हात ठेवा आणि सगळ्याला अफर्मेशन तुम्ही देऊ शकता. तर या प्रकारे वापरू शकता. आता दुसरा प्रश्न आहे तुमचा की या बॉक्समध्ये आहे काय? तर या बॉक्समध्ये जे काही आहे ते तुम्हाला बघायला मिळायला ग्रुपमध्येच यावं लागेल. पण मागच्या वर्षीचंच यामध्ये आहे का? अजिबात नाही. मागच्या वर्षीचा एक सुद्धा ह्याच्यामध्ये काहीही नाहीये, संपूर्णपणे बदललेला हा बॉक्स आहे. त्याचप्रमाणे अजून एक बॉक्स सुद्धा येणार आहे तुमच्यासाठी, तर तो येईल त्यावेळी मी त्याचे पण तुम्हाला रेट वगैरे सांगेल, तर ते तेव्हाचा तेव्हा. तर आत्ता जी ही ऑफर आहे तर या ऑफरचा फायदा आजच्या दिवस भरपूर घ्या. खूप साऱ्या कमेंट आल्या तर मी उद्यासुद्धा ऑफर ठेवू शकते. मी माझ्या शब्दावर कायम नसते, याचा अर्थ की मला तुमच्याच कमेंट व्हॉट्सअपला येत असतात, ताई एक दिवस ऑफर ठेव, ताई 2 दिवस अजून ऑफर ठेव, मला पैसे जुळणार आहेत, माझे होणार आहेत, तर यावेळी मी काही करू शकत नाही, म्हणून मी या ऑफर ठेवलेल्या असतात. तर क्रिस्टलला रोजच्या रोज स्मजिंग करत जा, कुठंही कुणालाही हात लावू दे. आता राखीला कुणीही हात लावला तर चालेल. ज्या गोष्टी मी दिवसा रेकी करते त्या सगळ्या गोष्टीला कुणीही हात लावला तर चालतो, पण ज्या गोष्टी मी रात्री रेकी देत असते त्या गोष्टीला फक्त त्याच व्यक्तीनं हात लावायचा, दुसऱ्यांनी हात लावायचा नाही, हे रेकी शास्त्र सांगतं. तर तुम्हाला कसं वागायचं हे तुम्ही बघा, पण बहुतेक करून संपूर्ण माहिती मी क्रिस्टलची तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांना कमेंट बॉक्स भरून जाऊ दे, सगळ्यांना उत्तरं मिळतील आणि कळेल. त्याचप्रमाणे छोटी बॉटल आपली लवकरच तयार होत आहे. ही क्रिस्टल बॉटल एकदम युनिक आहे की तुमचा स्पर्श, पाण्याचा स्पर्श क्रिस्टलला होत आहे. आता पहिल्यांदा ज्यावेळी आपण बॉटल घेतली तर आपण ह्याच्यामध्ये विश्चिट वगैरे ठेवत होतो, यामध्ये ठेवता येणार नाहीये, पण किंमत याची त्या बॉटलच्या अर्धी किंमत आहे. त्यामुळं ही बॉटलसुद्धा मॅजिक वॉटर बॉटल आहे की रोजचा तुमचा 11 क्रिस्टलशी संबंध येणार आहे व ह्याच्यावर एंजल नंबर वगैरे येणार आहे. तर ह्याचं बुकिंग चालू झालेलं आहे. किंमत मी अजून सांगितलेली नाही आहे, बुकिंग चालू झालेलं आहे. तर बाटलीचं सुद्धा तुम्ही बुकिंग करून ठेवू शकता. तर चला, खूप साऱ्या सूचना आणि खूप सारा मोठा व्हिडिओ तुम्हाला आज मी दिला आहे, तर जरूर ऐका आणि त्याच्यातनं शिका की आपण काय केलं पाहिजे ते. तर चला, टाटा, बाय बाय.